मानसी, मिहीर, मी प्रेग्नेंट आहे. मिहीर, काय? मानसी, हो, आजच टेस्ट केली मी आणि तुला सांगायला आले. मिहीर, पण हे कसं शक्य आहे? I mean, इतकी काळजी घेऊ नये. मानसी, नाही मिहीर, त्या दिवशी तुला घाई झाली होती. आठवतंय का? मनीष दिल्लीला गेला होता. तू दुपारी माझ्या घरी आला होता. संक्रांत होती त्या दिवशी. मी काळजी घे सांगत होते आणि तू मात्र वेड्यासारखं. आठवतंय का? मिहीर, मला नाही लक्षात. आणि हे मला सांगायला का आली आहेस? मानसी, कारण तुझं आहे मिहीर, म्हणून मी फक्त. मिहीर, म्हणून काय? आणि कशावरून हे माझं आहे? हे बघ, तुझा ला नवरा तुला मूल देऊ शकत नाही म्हणून तू माझ्याबरोबर जे करतेस ते इतर अनेकांबरोबर कशावरून करत नसशील? मग माझ्या माथी का हे पाप मारते आहेस? मानसी, हे काय बोल मानसी, हे काय बोलतो आहेस मिहीर? आपलं प्रेम आहे ना एकमेकांवर, म्हणून मी. मिहीर, ए प्रेम बीम मजेपर्यंत ठीक आहे. हे असलं कोणाचं तरी मूल गळ्यात नाही पाडून घेणार मी प्रेम म्हणून. आणि कसलं प्रेम? आपल्याला मजा येत होती आणि आपण दोघे भेटत होतो. तशी तू अनेकांना भेटत असशील. It's okay, मला राग नाहीये, पण हे माझ्या गळ्यात नको टाकू. मानसी, मिहीर, ट्रस्ट मी. हवं तर डी एन ए टेस्ट करू. मिहीर, हो, ब्लॅकमेल करायचा प्लॅन. जा कर आणि रिपोर्ट आले ना की पेपरात छाप. मानसी वेदक मानसी वेदक ह्या विवाहित बाईच्या अभिचाराचा पुरावा म्हणून. हे बघ, मी बॅचलर आहे. बबरा केलास तर लोक तुझ्या तोंडात शेण घालतील. जा आणि पाडून टाक ते. आणि हो, ह्यापुढे माझ्याशी संबंध ठेवायचा नाही. निघ. मानसी, निघते मी. आज मला तुझं खरं रूप दिसलं. मी फक्त तुला सांगायला आले होते. माझी मातृत्वाची इच्छा पूर्ण झाल्याचा आनंद शेअर करायला आले होते. हे मूल मला जन्माला नाही घालता येणार हे मलाही माहीत आहे. मी फक्त एक स्त्री म्हणून मला झालेला आनंद तुझ्याशी शेअर करायला आले होते. कारण चुकून का होईना त्या आनंदाचा कारण तू होतास. पण ठीक आहे, आता तुला कधीच भेटणार नाही मी. तू मला आणि मी तुला कायमचे मेलो. मानसी विमनस्क मनस्थितीत घरी पोहोचली. पुढे काय आणि कसं करायचं, ॲबॉर्शन कुठे करायचा हे मोठे प्रश्न तिला पडले होते. वेळेत करणं आवश्यक होतं. त्याच मनस्थितीत तिने दाराची बेल वाजवली. दार उघडं असल्याचं पाहून ती दार ढकलून घरात गेली. अचानक घरातले लाईट लागले. तिच्या नवऱ्याने मनीषने घर सजवलं होतं. घरभर लहान मुलांची पोस्टर, खेळणी ठेवली होती. ती घरात येताच मनीषने तिला घट्ट मिठी मारली. त्याचे डोळे पाणावले होते. Manish, finally the wait is over. Doctor Rajadhyaksha खरंच जादूगर आहेत. मला म्हणाल्या होत्या की पेशन्स ठेव आणि मी सांगते ते इलाज करत राहा. काउंट वाढेल. And here we are parents to be. Mansi हे पाहून शॉक झाली. मानसी, पण तू तुला कसं कळलं? मनीष, मॅडम तुम्ही आनंदाच्या भरात प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह दाखवणारी स्ट्रीप बाथरूममध्ये सोडून गेला होतात. तिला मिठीत घेत, I love you Manu. Thanks. संक्रांतीचा मी दिल्लीवरून आलो त्या रात्रीचा नेम बरोबर लागला म्हणायचं. जोरात हसलो. मग सिरियस होत, मी आज खूप खुश आहे आणि ऐक, मला खात्री आहे आपल्याला मुलगाच होणार आहे. मी त्याचं नाव मिहीर ठेवणार आहे. मनीष आणि मानसीचा मिहीर.
काय मस्त वाटेल ना? मिहीर मनीष वेदक. हे ऐकून मानसीला काय बोलावं कळत नव्हतं. आश्चर्य, आनंद, धक्का, रिलीफ या सर्वांपलीकडे जाऊन तिच्या कानात मिहीर मनीष वेदक हे नाव घुमत होतं. मनीषच्या मिठीतून पलीकडे दिसत असलेल्या बेडरूममधील बेडवरच्या बेडशीटच्या विस्कटलेल्या चुन्या नीट करत असलेली नियती तिला आयुष्यभर कुरतडणारा गिल्ट द्यायला सिद्ध होऊन फिदीफिदी हसत होती. समाप्त.